नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे कुरकुरीत अशी bhendi fry. तर ही भेंडी खूप अशी कुरकुरीत आणि खायलाही खूप टेस्टी अशी लागते आणि लहान मुलांना तर खूपच आवडते. तर आपण डाळ भात असेल तेव्हाही ही बनवू शकतो किंवा कुठली आमटी भात असेल तरी बनवू शकतो. सुरुवात करूया. मी इथे 200 ग्रॅम एवढी भेंडी घेतली आहे. भेंडी स्वच्छ धुवून घेतली, कॉटनच्या कपड्याने कोरडी करून घेतली आणि ही अशी तुकड्यांमध्ये मी चिरून घेतली. तर या पद्धतीने मी भेंडी चिरून घेतली. आपण आता ही भेंडी एका बाउलमध्ये टाकूया आणि यामध्ये टाकूया आता चवीनुसार मीठ, त्याचबरोबर टाकूया अर्धा टेबलस्पून एवढे मिरची पावडर, सोबतच टाकूया पाव टेबलस्पून एवढे हळद, त्याचबरोबर अर्धा चमच एवढे जिरा पावडर, त्यानंतर धने पावडर आणि लिंबाच्या रसाचे 2 ते 3 थेंब. आपण आता हे सर्व मिक्स करूया. भेंडीला हा मसाला व्यवस्थित असा लागला पाहिजे, एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला लिंबाच्या रसाऐवजी जर तुम्ही चाट मसाला आवडत असेल तर तोही टाकू शकता. आता आपण हा सर्व मसाला भेंडीला लावून घेतला आहे. आता यामध्ये टाकूया 3 चमचा एवढे चणा डाळीचे पीठ, बेसन पीठ आणि हाही मस्त भेंडीला लावून घ्यायचा आणि त्याचबरोबर 1 ते 2 चमचा एवढे तांदूळाचे पीठ. तर हेही सर्व मिक्स करूया आणि तांदूळाचं पीठ टाकल्यामुळे भेंडी मस्त अशी कुरकुरीत होते. तर हा सर्व मसाला आपण भेंडीला लावून घेतला. आता हे फार कोरडं दिसते म्हणून आपण थोडासा पाण्याचा शिंपडा मारायचा आणि पुन्हा मिक्स करायचे. तर भेंडीलाही थोडंसं पाणी सुटतं आणि हे थोडासा ओला होऊन जातो. तर या पद्धतीने थोडंसं अजून मिक्स करायचं आहे. तर आता हे मिक्स झाल्यानंतर आपण याला एक 10 ते 15 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवूया. तर एक 10 ते 15 मिनिटानंतर चेक करून बघूया. तर भेंडी मस्त अशी मोकमोकळी झाली आहे. तर आता आपण ही भेंडी तळायला घेऊया. मी कढाईमध्ये तेल गरम करून घेतले आणि भेंडी सोडून घेतली. तर भेंडी अशी ही झाराने मोकमोकळी करून घ्यायची, म्हणजे भेंडी मस्त तळली जाते आणि लाल होईपर्यंत भेंडी तळून घ्यायची आणि मग काढायची. तर भेंडीचा लाल रंग घेऊनच भेंडी काढायची. तर तयार आहे आपली क्रिस्पी bhendi fry. लहान मुलांसाठी तर ही भेंडी खूप मस्त अशी आहे. तुम्ही पाहू शकता, हाताने जरी तोडली तर ती पटकन तिचे तुकडे होत आहेत.
आणि खायलासुद्धा खूप छान लागते ही भेंडी. लहान मुलांना जर मिरची पावडर नाही टाकली, तशी करून दिली तर खूप मस्त आवडीने खातात मुलं. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.